त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा केलेला आहे. त्यांनी हे शब्दप्रयोग यू बी टीबद्दल केलेले आहेत हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि ते हे शब्दप्रयोग यू बी टीसाठी अनेक दिवस करतायत हे तुम्हाला माहिती आहे.
सर, एकनाथ शिंदे यांना सिरियसली घेत नाही किंवा घ्यायची गरज नाही असं जयकुमार गोरे म्हणाले, त्यांना तुम्ही काय उत्तर देणार आहात?
नाही, जयकुमार गोरेंचं स्टेटमेंट मी सोशल मीडियावरनं बघतोय किंवा फेसबुकवरनं बघतोय. नक्की ते काय बोललेत मला माहीत नाही. ते बोलले नसावेत, पण जर बोलले असतील तर त्यांची पहिली टर्म आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि आपल्या वक्तव्यामुळं नेत्यांमध्ये वाद निर्माण होणार नाहीत ही दक्षता मंत्र्यांनी घेतली पाहिजे. त्याच्यामुळं जयकुमार गोरेसाहेब बोलले असतील असं मला वाटत नाही, पण जर बोलले असतील तर एवढ्या मोठ्या नेतृत्वावर बोलण्यासाठी जयकुमार गोरे हे पात्र आहेत का, हा देखील विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे माझे ते मित्र आहेत. नेत्यांवर टीका आणि आमच्या नेत्यांवर टीका केलेली ही सहन कोणी करणार नाही. त्याच्यामुळे जयकुमार गोरे हे बोलले नसतील, त्यांच्या तोंडामध्ये हे घातले असेल, परंतु जर बोलले असतील तर ते योग्य नाही असं माझं मत आहे.
तर दिल्ली दौऱ्यानंतर एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दोघांमध्ये दुही वाढत चालली आहे. काल एका कार्यक्रमात सुद्धा दोघं एकमेकांशी बोलले नाही तसं सुद्धा स्पष्ट दिसलं. नेमकं काय वाटतं तुम्हाला सगळं?
नाही, मला आपल्याबद्दल देखील फार कमाल वाटते. आत्ता मी बघत असताना काल पंधरा मिनटं दिल खुलास गप्पा देवेंद्रजींनी आणि शिंदे साहेबांनी मारल्या ही देखील बातमी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामुळे पहिली बातमी जी होती ती आता बाजूला झालेली आहे. आपण पहिली सकाळचीच बातमी विचारली, रात्रीमध्ये हे घडलंय ना.
चिपळूणमध्ये महायुतीमध्ये कुठेतरी अ, शेखर निकमांनी वेगळी चूल आखले, पण उबाठामध्ये सुद्धा दोन गट पडल्याचे दिसत आहेत.
राजू देवळेकर म्हणून तिथे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत, रमेशभाई तिथं उभे आहेत आणि आमचे उमेश सकपाळ तिथे उभे आहेत. मी जास्त काही बोलत नाही, परंतु उमेश सकपाळ यांचा भाजपा शिवसेना म्हणून युतीचा उमेदवार म्हणून विजय नक्की आहे.
तर रमेश कदमांच्या प्रचाराला थेट भास्कर जाधव या ठिकाणी उतरताना पाहायला मिळणार आहे. ते म्हणले की मला या संदर्भामध्ये कुठलीही पक्षाकडून माहिती मिळाली नाही, त्यामुळे मी रमेश कदम यांचाच प्रचार करणार आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार.
जर युबीटीचे पक्षप्रमुख आणि राजसाहेब एकत्र येऊ शकतात तर भास्कर जाधव आणि रमेश कदम काय येऊ शकत नाही? सिंपल. और.